हाता ते कारंजा रमजानपूर रस्त्याची दुरावस्था कधी सुधारणार? लोकप्रतिनिधींचे ग्रामीण भागातील रस्त्यांकडे दुर्लक्ष. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम हाता ते कारंजा रमजानपूर रस्त्याची दुरावस्था केव्हा बदलेल असा प्रश्न या परिसरातील सुजाण नागरिक करत आहेत. रस्ता अर्धवट म्हणजे चार किलोमीटर असून त्यातील दोन किलोमीटर रस्ता गेली तीन ते चार वर्ष डांबरीकरण केला असून उर्वरित दोन किलोमीटर रस्ता अतिशय खराब व दुरावस्थेत आहे. त्यावर जाणे येणे जिकरीचे झाले आहे. याकडे संबंधित विभाग व लोकप्रतिनिधी आवर्जून दुर्लक्ष करत असल्याचे बोलले जात आहे. रस्ता व जागोजागी खड्डे पडले असल्याने वाहने चालवणे कठीण झाले आहे. केव्हाही अपघात होऊ शकतो. हाता कारंजा रमजानपूर रस्त्याची एकदम चाळण झाली असून हा रस्ता पूर्णतः उखडला आहे. पावसाळ्यात खड्ड्यात पाणी साचल्याने अनेक वेळा लहान मोठे अपघात झाले आहेत. हाता गावाला एकमेव रस्ता हा हाता कारंजा रमजानपूर रस्ता असून या रस्त्याने खूप आवक जावक आहे. या परिसरातील दररोज शेकडो विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेर जातात. तसेच इतर प्रवासी वर्ग खूप मोठा आहे, तर वाहनांची वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. गावातील नागरिकांनी बरेच वेळा तक्रार व निवेदन दिले, मात्र त्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. तर लोकप्रतिनिधी तर त्याकडे ढुंकूनही पाहत नसल्याचं चित्र आहे. तरी संबंधित विभागानं तसेच लोकप्रतिनिधींनीही सुद्धा लक्ष देऊन हाता कारंजा रमजानपूर रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी जोर धरत आहे. हाता येथून दररोज निंबा, नया अंदुरा व शेगाव, अकोला येथे शिक्षणासाठी दररोज शेकडो विद्यार्थी ये जा करतात. खराब रस्त्यामुळे खूप त्रास होतो व वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. तरी याकडे अकोला बांधकाम विभाग यांनी लक्ष देऊन रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी या परिसरातील नागरिक करत आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे.